कोल्हापूर शहरात दोन गटात वाद व दगडफेक गाड्यांची तोडफोड दोन गटातील काही जण जखमी कोल्हापूर शहरातील सिद्धार्थ नगर परिसरात रात्री दोन समाजात वाद झाला उद्यानासमोर मंडळाचा फलक लावण्यावरून तसेच साऊंड लाईटचे स्ट्रक्चर उभं करण्यावरून निर्माण झालेल्या वादातून दगडफेकीत आणि वाहनांची तोडफोड करण्यात आली दोन गटातील या धुमसचक्रीत काही जण जखमी झाले तर पाच ते सहा वाहनांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं सुमारे तासभर दोन्ही बाजूने प्रचंड दगडफेक सुरू झाल्याने या परिसरात तणावाचं वातावरण होतं पोलीस अधीक्षकांसह सर्व वरिष्ठ पोलिसांनी बंदोबस्तात नाही दोन समाजामध्ये समजुतीने एक वाद झालेला आहे स्थिती हाताळण्यात आलेली आहे स्थिती शांतता आहे दोघांना वेगळा वेगळा करण्यात आलेला आहे आणि सध्या स्थिती शांत आहे आणि पुढची कारवाई चालू आहे नेमकं कारण याचं काय काय मग जे प्रिलिमिनरी कार्यक्रम कारण आहे तो कार्यक्रम चालू होता त्यामुळे काहीतरी गैरसमजुतीने गैरसमजमुळे दोघं समाजामध्ये तेट निर्माण झालेला होता पण आताच स्थिती शांत आहे व चांगल्या पद्धतीने परिस्थिती हाताळण्यात आलेली आहे स्थिती शांत आहे सध्या चुकीचे मेसेज समाज माध्यमात व्हायरल होत आहेत त्या सगळ्यांना काय आवाहन करा काय नेमकी घटना होती आणि त्या घटनेचं विद्रुपीकरण करून जण है। त्या ठिकाणी प्रयत्न करताना देखील दिसत आहेत त्या सगळ्यांना काय आव्हान सगळ्यांना तेच आवाहन करतो की अफवाचे बळी पडू नका सध्या स्थिती शांत आहे ते अचानकपणे घडलेली घटना आहे आणि दोघे समाजचे नेता जे प्रतिष्ठित नेता, ने नेता मंडळी आहेत त्यांनीसुद्धा आवाहन केलेलं आहे के की असा कुठलाही मेसेज पुढे जाऊ नये तर सगळ्यांना आव्हान करतो की अफवाचे बळी पडू नका स्थिती शांत आहे काय असा काय सामाजिक तेटचा प्रश्न नाही साहेब आतापर्यंत ते पुढची कारवाई आम्ही करणार आहे त्याप्रमाणे कारवाई चालू आहे जखमी त्याबद्दल पण माहिती गोळा करणं चालू आहे पण जास्त कोणाला विजा झाली नाही असा प्रिलिमिनरी तर असं दिसतात की कोणाला काही जास्त मार नाही आहे पोलीस फोर्स इथे तैनात करणार आता ते आम्ही जगावरती आलेलो आहे आढावा चालू आहे दोघे तिघे पोलीस स्टेशनचे आणि कंट्रोलची आर सी पी सुद्धा आलेली आहे पुढची कारवाई चालू आहे थँक्यू थँक्यू